पन्हाळा येथील पाझर तलाव येथे जुगार खेळणाऱ्या दहा जणांना अटक, वीस लाखाचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक यांच्या खास पथकाची कारवाई. करवीर तालुक्यातील पडवळवाडी येथे असलेल्या पाझर तलावाजवळ पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्या दहा जणांना करवीर पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून रोख रक्कम, तेरा वाहने, अकरा मोबाईल असा तब्बल वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास करवीर पोलिसांनी कामगिरी केली. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल श्री मंगेश माने यांनी फिर्याद दिली आहे. यावेळी जुगार खेळणाऱ्या संतोष संताजी पाटील, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले, राजू रावसो लांबोरे, वय वर्ष सत्तावीस, राहणार घाडगे कॉलनी, कदमवाडी, तालुका करवीर, विनायक रावसाहेब पाटील, वय वर्ष एकतीस, राहणार लक्षतीर्थ वसाहत, तुषार दशरथ निकम, वय वर्ष अठरा, राहणार रेणुकानगर, पुलाची शिरोली, अमोल कृष्णा नाळे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार विलासनगर, पुलाची शिरोली, चंद्रकांत बंडू कागले, वय वर्ष एक्कावन्न, राहणार राजगुरुनगर, हुपरी, निखिल गंगाराम सगट, वय वर्ष तीस, राहणार राजेंद्रनगर, विश्वास सदाशिव जगताप, वय वर्ष पंचावन्न, राहणार कळंबा, दिगंबर गोविंद पाटील, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार लक्षतीर्थ व कमानीजवळ, सतीश प्रकाश रावळ, वय वर्ष बत्तीस, राहणार विठ्ठल चौक, हुपरी यांचा समावेश आहे. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन पाच जण पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पडवळवाडी गावात तलावापासून थोड्या अंतरावर ताडपदरी टेंट मारून जुगार खेळला जात आहे. ये तेथे पैसे लावून भारी पानावर चढाओढीने तीन पानी जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक नाथा गळवे, हेड कॉन्स्टेबल विजय तळसकर यांच्यासह त्यांच्या पोलीस पथकाने रविवारी रात्री छापा टाकला असता पोलीस आल्याचे पाहून चार ते पाच जण अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. तेथे उपस्थित असलेल्या दहा जणांना अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक यांच्या खास पथकाने केली असून पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी मोलाची कामगिरी पार पाडली आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या चार चाकी वाहन, एक तीन चाकी रिक्षा, आठ मोटारसायकली, अकरा मोबाईल हँडसेट, रोख रक्कम रुपये सत्तेचाळीस हजार, एक लाल रंगाची बॅटरी, ताडपदऱ्या दोन आणि पत्त्यांचे साहित्य दोन कॅट याचा समावेश आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे ग्रामस्थात समाधान व्यक्त केले जात आहे.